Lagnanatar hoielach prem या मालिकेच्या पुढील काही भागांचे अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर आता मालिनी काकूंच्या युक्तीमुळे पार्थ आणि काव्याचा संसार होणार सुखी, तर रम्याला बसणार खूप मोठा धक्का. तर आता आपण पाहणार आहोत की इकडे मालिनी काकू ह्या रडत असतात, आक्रोश करत असतात. ही मुलं अशी कशी वागू शकतात, यांना काहीच वाटत नाही का? आपल्या स्वतःच्या आई वडिलांना तरी किमान चांगलं व्यवस्थित बघावं हेही यांना कळत नाही का? फक्त स्वतःचा विचार कसे करू शकतात हे लोक? खूप चुकीचं वागतात आत्ताची मुलं. अहो, जॉईंट फॅमिलीमध्ये राहणं हा काही प्रॉब्लेम आहे का? बरं, असेलही कुणाकुणासाठी प्रॉब्लेम, पण जर आहे प्रॉब्लेम तर मग आपण आपल्या वडीलधाऱ्यांबरोबर बोलून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला नको का? हे असा डायरेक्ट हा एवढा मोठा निर्णय घ्यायचा, ते सुद्धा कोणालाही विश्वासात न घेता. त्याबरोबर आता विक्रम काका मालिनी काकूंना समजावत असतो, हे बघ मालिनी, तू जरा शांत हो, शांत हो. हे बघ, परिस्थिती तशी असेल म्हणून कदाचित घेतला असेल त्यांनी हा निर्णय. हे बघ, त्यांना जर एकत्र राहायचं नसेल तर जबरदस्तीने दमदाटीने एकत्र राहून काय उपयोग आहे? उलट जे झालं ते लवकर झालं हे बरंच आहे ना एके अर्थी. त्याबरोबर मालिनी काकू म्हणत असतात, अहो फक्त 6 महिने आहेत त्यांच्या हातात, 6 महिन्यात काय कळणार आहे त्यांना त्यांच्या नात्याबद्दल? तुम्हाला का कळत नाहीये? अहो ही मुलं आत्ताचे एफर्ट्सच देत नाही हो स्वतःचे. आणि मग मालिनी काकू डोक्याला हात लावून बसलेले असतात. त्या ठिकाणी आता लगेचच पार्थ, काव्या, नंदिनी, जीवा सगळेच येतात आणि आता मालिनी काकूंना सगळेच जण शांत व्हायला सांगत असतात. मालिनी काकू म्हणतात, कशी शांत होऊ मी, सांगा ना कशी शांत होऊ? त्याबरोबर पार्थ हा आईला विचारतो, आई तुला हे सगळं कधी कळालं आणि कोणी सांगितलं? त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, अरे कशाला दुसरं कोणी सांगायला हवं मला, त्याच्याच आईचा फोन आला होता. त्याबरोबर पार्थ म्हणतो, त्याच्याच आईचा फोन आला होता? पार्थ विचारतो, कोणाच्या आईचा? त्यावर लगेचच मालिनी काकू सांगायला लागतात, अरे मावशीचा फोन आला होता तुमच्या, तिचा मुलगा घटस्फोट घेतोय त्याच्या बायकोपासून, काय तर म्हणे जॉईंट फॅमिलीत राहायचं नाही त्याच्या बायकोला, आई वडिलांचं करायला लागतं ना त्याच्या, म्हणून. त्याबरोबर आता मात्र पार्थ, जीवा, नंदिनी, काव्या सगळे एकमेकांकडे बघतात आणि सगळे जरा नॉर्मल होतात. त्यांना चौघांनाही खूप जास्त टेन्शन आलेलं असतं. त्यांना वाटत असतं की मालिनी काकू आपल्याबद्दलच बोलतायत की काय, पण लकीली मालिनी काकूंना ह्या चौघांबद्दल काहीही कळालेलं नसतं. त्या बोलत असतात त्या म्हणजे त्यांच्या बहिणीच्या मुलाबद्दल. त्यांच्या बहिणीच्या मुलाने त्याच्या बायकोला डिवोर्स देण्याचा निर्णय घेतलेला असतो. त्यांचं पटत नसतं का तर त्यांची जॉईंट फॅमिली असते आणि त्यांच्या सुनेला जॉईंट फॅमिलीमध्ये राहायचं नसतं आणि त्यांच्या मुलाला आईवडिलांना सोडायचं नसतं. त्यामुळे आता हा त्याने निर्णय घेतलेला असतो. तर आता मालिनी काकू त्या गोष्टीवरून चिडत असतात की माझ्या बहिणीचं घर तुटतंय. त्याबरोबर आता इथे पार्थ आईला समजावतो, आई हे बघ रडू नकोस, शांत हो. त्याबरोबर लगेचच आई म्हणते, अरे पण तुम्ही चौघजण सांगा ना, तुमचं सुद्धा लग्न झालंय, तुमच्याही मनाच्या विरुद्ध गोष्टी घडल्या, पण तुम्ही हळूहळू त्यात रुळण्याचा प्रयत्न करताय की नाही, स्वीकारताय की नाही हळूहळू गोष्टी? मग यांना कळायला नको का? यांनीही स्वीकारायला हवं ना सगळं. आता तुम्ही स्वीकारताय असं म्हटल्याबरोबर पार्थ, काव्या, नंदिनी, जीवा एकमेकाकडे बघतात. तर लगेचच इथे विक्रम काका म्हणतात, बरं बरं पुरे झालं मालिनी, हे बघ आपल्या घरात आरडाओरडा करून काहीही मिळणार नाहीये, तू शांत हो बरं सगळ्यात अगोदर. मालिनी काकू म्हणतात, मला कळतंय हो रडून काही मिळणार नाहीये म्हणून, पण मला त्या मुलीचं आश्चर्य वाटतंय. अहो लव्ह मॅरेज आहे ना त्यांचं, म्हणजे हिला पूर्ण कल्पना होती घरात किती माणसं आहेत, केवढं कुटुंब आहे काय, आणि किती मोठं एवढं जॉईंट फॅमिली आहे हो त्यांचं, किती फक्त आई वडील तो आणि सून. आपल्या घरात तरी मग मोठं कुटुंब आहे, मग आपल्या सुना ॲडजस्ट करतातच ना. आपल्या घरात तर तुमच्या बहिणी माझ्या नंदासुद्धा राहतात, वसुताई तर किती बोलतात नंदिनी आणि काव्याला, तरीसुद्धा कधी त्या त्यांचा अनादर करत नाहीत. सासूसारखा मला जितका मान देतात तितकाच त्यांनाही देतात. हां, आता काव्याचं तोंड थोडं फडगळ आहे, पण याचा अर्थ असा होत नाही ना की काव्याला त्या नको आहेत. काव्या सगळ्यांना बोलते पण तरी ती सगळ्यांना जपत असते. त्या मुलीला तसं का बरं जमलं नाही? त्याबरोबर विक्रम काका म्हणतात, अगं आपल्या सुनांचं कंपॅरिझन तू दुसऱ्या कोणाबरोबर कसं काय करू शकतेस मालिनी, आपल्या सुना लाखात एक आहे. त्यानंतर आता विक्रम काका लगेचच नंदिनी आणि काव्याला म्हणतात, तुम्ही हिला घेऊन तुमच्या हिच्या रूममध्ये जा, म्हणजे जरा हिला बरं वाटेल. त्याबरोबर नंदिनी म्हणते, आई चला बरं खोलीत. मालिनी काकू म्हणत असतात की नाही नंदिनी, मला कुठे नाही जायचं. नंदिनी म्हणते, आई आता मला काही ऐकायचं नाही आहे तुमचं, तुम्ही हट्ट करू नका, चला माझ्याबरोबर. आणि मग नंदिनी ही मालिनी काकूंना दम देत असते, तर काव्या ही प्रेमाने म्हणते, मालिनी काकू अहो ऐका ना आमचं, तुम्हाला जास्त त्रास होईल, चला आमच्याबरोबर. मग आता लगेचच त्या मालिनी काकूंना घेऊन त्यांच्या रूममध्ये येतात. काव्या लगेचच मालिनी काकूंना ग्लासभर पाणी देते. नंदिनी त्यांना शांत करण्यासाठी त्यांच्या डोक्यावर हात ठेवते आणि म्हणते की हे बघा मालिनी काकू, अहो शांत व्हा थोड्या. त्याबरोबर काव्या म्हणत असते, मालिनी काकू अहो जर त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय तर नक्कीच त्यामागे काहीतरी ठोस कारण असेल ना. आपण तिच्याही बाजूने विचार करायला हवा की कदाचित तिची काही मजबुरी असेल. त्याबरोबर मालिनी काकू म्हणतात, प्रेम करताना कळलं नाही का गं काव्या त्या मुलीला? प्रेम करताना डोळे झाकून आंधळेपणी मग प्रेमच कसं काय केलं? त्याबरोबर आता मात्र काव्या गप्प बसते. मालिनी काकू म्हणत असतात, कधी कधी आपण एका बाजूने प्रेम करत जातो पण दुसऱ्या बाजूने रिस्पॉन्स मिळत नाही आई. त्याबरोबर लगेचच त्या म्हणतात, अगं लव्ह मॅरेज आहे त्यांचं, तेच तर सांगते ना मी. त्यानंतर मालिनी काकू म्हणतात, ते काही असू दे, आज ना मला खूप धास्ती वाटते, मला तुम्ही दोघी वचन द्या, तुमच्या चौघांमध्ये काहीही झालं तरी तुम्ही दोघी हे घर सोडून कधीच जाणार नाही, मला सोडून कधी जाणार नाही. मी तुम्हाला फक्त माझ्या सुना म्हणून या घरात नाही आणलेलं, तर तुम्ही माझ्या मुली आहात. त्याबरोबर आता नंदिनी आणि काव्या मालिनी काकूंना बरं वाटावं म्हणून शब्द देतात की आम्ही तुम्हाला सोडून कधीच जाणार नाही. त्याबरोबर मालिनी काकूंना जरा बरं वाटतं.
नंदिनी आणि काव्या एकमेकींकडे बघतात आणि शांत होऊन जातात. त्यानंतर आता नंदिनी ही खोलीत आलेली असते. जीवा हा खोलीत नंदिनीचीच वाट बघत असतो. जीवा लगेच नंदिनीला आल्या आल्या विचारतो, नंदिनी आईची तब्येत कशी आहे? ठीक आहे ना ती? नॉर्मल आहे ना? अगं बोल ना, गप्प काय आहेस? काहीतरी सांग. त्याबरोबर आता नंदिनी सांगायला लागते, बरं आहे ताई. त्याबरोबर जीवा म्हणतो, आई बरी आहे हे तू इतक्या शांतपणे का सांगतेस, नक्की ना? त्याबरोबर नंदिनी म्हणते, मग कसं सांगू, काय अपेक्षा आहे तुमची? आनंदाने येऊन हसत हसत सांगू तुम्हाला? आता बाहेर आपली काय अवस्था झाली होती, केवढं टेन्शन आलं होतं आपल्याला, हे नशीब थोडक्यावर निभावलं. जर आता हे आईना मावशीच्या मुलाबद्दल न कळता आपल्याबद्दलच कळालं असतं तर माहिती आहे तुम्हाला आज काय घडलं असतं? आता आई जितक्या पॅनिक झाल्यात ना त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटींनी आता त्या पॅनिक झाल्या असत्या. त्याबरोबर आता इथे जीवा म्हणत असतो, नंदिनी तू शांत हो ना. नंदिनी म्हणते, कशी शांत हो, कळतंय का तुम्हाला जीवा आज काय घडता घडता राहिलं इथे, आणि काही दिवसांनी हे घरात घडणारच आहे आपल्या. त्यावर जीवा हा विचार करतो आणि त्याच्या लक्षात येतं की नंदिनी चिडली आहे, पण ती आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, आपल्या आईवडिलांसाठी आपल्यावर चिडली आहे, त्यांच्यासाठी ती आपल्याला बोलते. जीवा नंदिनीचं दोन्ही खांदे घट्ट पकडतो आणि नंदिनीला म्हणतो, श्श, एकदम गप. त्यावर नंदिनी म्हणते, अहो पण. जीवा म्हणतो गप. त्यावर नंदिनी गप्प बसते. जीवा म्हणतो दोन्ही डोळे मीट. नंदिनी म्हणते, मस्करी सुचते तुम्हाला यावेळी सुद्धा. जीवा सांगतो, ए चकाचक बाई, अगं मीट ना गं डोळे, ऐक ना थोडं तू. त्याबरोबर नंदिनी घट्ट डोळे मिटून घेते. जीवा म्हणतो, मी घट्ट मीठ सांगितलंय, रिलॅक्स, रिलॅक्समध्ये मीट ना. त्यावर नंदिनी जरा रिलॅक्समध्ये डोळे मिटते. जीवा म्हणतो ब्रीद इन, नंदिनी श्वास घेते. जीवा म्हणतो ब्रीद आउट, नंदिनी श्वास सोडते. जीवा असं 2-3 वेळा breathe in breathe out breathe in breathe out करतो आणि मग नंदिनीला म्हणतो, आता नॉर्मली हळूहळू डोळे खोल. नंदिनी डोळे उघडते. जीवा म्हणतो, आता बरं वाटतंय? त्याबरोबर लगेचच नंदिनी म्हणते, हो, पण याचा काय संबंध इथे? त्यावर जीवा म्हणतो, हे बघ, जे व्हायचं आहे ते होणारच आहे, त्यावर आपण आत्ता विचार करून काहीच फायदा पडणार नाही आहे. आणि उलट आपण आईबाबांना सांगितलं ना की आईबाबा चिडतील, रागवतील, बोलतील, आई याच्यापेक्षाही जास्त आकांडतांडव करेलही, पण तरी नंतर सगळं काही सगळे स्वीकारतील, पण जोवर आपण सांगणार नाही तोवर काहीच होऊ शकत नाही. त्यामुळे तू जरा शांत हो, रिलॅक्स राहा, फार विचार करू नकोस. तर दुसरीकडे काव्यासुद्धा आता एक जागी गप्प बेडरूममध्ये बसलेली असते आणि उशी तिने मांडीवर घेतलेली असते, पण हाताची चळवळ मात्र काहीच सुरू नसते. काव्या खूप कसला तरी गहन विचारात असते. आता तिच्या डोक्यात विचार सुरू असतो दुपारी मानिनी काकू जे वाक्य बोललेले असतात त्याचा. हे बघा, मला पोटची मुलगी नाही, सुना करून तुम्हा दोघींना घरात आणलं तेव्हाच ठरवलं की आता तुम्हीच माझ्यासाठी माझ्या मुली आहात. मला मान्य आहे तुमचं लग्न खूप वाईट परिस्थितीत झालं. काव्या बाळा, अगं तुझं तर लग्न होईल हे तुला माहीतच नव्हतं आणि तुझं लग्न झालं, पण माझा पार्थ खरंच खूप चांगला आहे. तो नवरा म्हणून आणि एक चांगला मित्र म्हणून कायम तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहील, कायम तुझी साथ देईल. त्यामुळे तुमच्या दोघात कधी काहीही झालं, तुमच्या दोघातच नाही नंदिनी, हेच मला तुलाही सांगायचं आहे. माझा जीवा चिडतो, फडगळ आहे, पटकन बोलतो, पण तू त्याच्या मनात काहीच साठवत नाही. आणि माझा पार्थ कधीच कोणाला दुखवत नाही आणि मनातही तो कोणाबद्दल कधी रागही ठेवत नाही. त्यामुळे तुमच्या चौघात काहीही झालं ना तरी तुम्ही कधी हे घर सोडून जाऊ नका, आम्हाला सोडून जाऊ नका. वेळ आली तर तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही त्यांची दोघांची कान उघडणी करू, पण तुम्ही असा निर्णय कधी घेऊ नका. आता पार्थ तिथे आलेला असतो. पार्थ विचार करतो, बाप रे, म्हणजे ही खवणी मांजर एवढी शांत बसली आहे, काहीतरी नक्कीच सिरियस घडलंय. काय करू, विचारू का? नाही नाही नाही, नको नको, राहू दे, उगाच विचारायला जायचो आणि माझ्याच अंगावर फिस करायची. पण नाही नको, विचारतो. सकाळी घरात एवढा गोंधळ झालाय, मे बी जर त्याच्या रिगार्डिंग काही असेल तर. पार्थ यार जाऊ दे, विचारूनच टाक. उगाचच्या उगाच मनात ठेवून स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा एकदाचा विचार मोकळा हो. जर बडबड करायला लागल्या तर थेट इथनं उठ आणि हॉलमध्ये निघून जा. मग आता पार्थने प्लॅनिंगच केलेली असते पळायची आणि मगच तो काव्याला विचारतो, काव्या? काव्या काही हाक मारत नाही. पार्थ म्हणतो, बापरे पार्थ, खूप गहन विचारात आहेत, पुन्हा एकदा ठरव, विचारायचं आहे का? पार्थचं सबकॉन्शियस माइंड म्हणतं नको नको पार्थ, निघूया आपण. पार्थ मागे फिरतो, परत म्हणतो नाही नको विचारूया, एवढा गहन विचारत आहेत, काही सिरियस असेल तर. पार्थ पुन्हा मागे येतो आणि काव्याला म्हणतो, काव्या काव्या. त्याबरोबर काव्या हाक मारत नसते. पार्थ मुद्दाम जोरात ओरडतो, काव्या. त्याबरोबर काव्या पटकन पार्थकडे बघते आणि पार्थवर जोरात ओरडते, देशमुख. त्याबरोबर पार्थ म्हणतो, हळू आधी आवाज देत होतो मी तुम्हाला, तुम्हीच रिस्पॉन्स नाही केला. रिॲक्ट केला असतात जर तेव्हा हळूच, तर आता जोरात मलाही ओरडावं लागलं नसतं आणि तुम्हालाही ओरडावं लागलं नसतं. बाय the way, कशाला उठलात, बसा खाली. त्याबरोबर काव्या बसून घेते. पार्थ म्हणत असतो, का चेहऱ्यावर 12 वाजले तो तुमच्या? नाही म्हणजे प्रश्नचिन्ह दिसतंय म्हणून विचारले. आता अनिशाच्या घरून मगाशी आलात तेव्हा तर नॉर्मल दिसत होतात, अभ्यास वगैरे चांगला केला आहे, छान वाटतंय वगैरे वगैरे असं सगळं म्हणत होतात, मग अचानक काय झालं? त्याबरोबर काव्या म्हणते, अचानक काय झालं सांगते ना, अचानक काय झालं ते. मगाशी आठवतंय मालिनी काकूंना कोण तो तुमची मावशी, तिचा मुलगा. त्याबरोबर पार्थ म्हणतो, नीट बोलायचं माझ्या मावशीबद्दल. काव्या म्हणते, मी नीटच बोलतेय, चिडली आहे ना मी. त्याबरोबर पार्थ म्हणतो, बरं बोला. काव्या म्हणते, त्यांच्या मुलाचं कळलं, किती अपसेट झाल्या होत्या मालिनी काकू, समजतंय ना, आठवतंय ना की लगेच विसरलात स्वतःच्या आईची अवस्था. पार्थ म्हणतो, हे बघा, माझ्या आईवडिलांना झालेला त्रास मी कधीच विसरत नाही. काव्या म्हणते, तेच सांगते मी तुम्हाला, आणि मला सुद्धा नाही विसरता येत आहे. तुम्हाला माहिती आहे मालिनी काकूंना जेव्हा आम्ही खोलीत घेऊन गेलो तेव्हा मालिनी काकू काय म्हणाल्या? आता काव्य रागात असते, त्यामुळे पार्थ थोडी कॉमेडी करण्याचा प्रयत्न करतो. मला कसं माहिती असेल, तुम्हाला माहिती असेल ना, तुम्ही गेलेलात रूममध्ये. काव्य म्हणते, झाली झाली फालतू कॉमेडी करून झाली, काय गरज आहे पार्थ तुम्हाला हे सगळं करण्याची? त्याबरोबर पार्थ म्हणत असतो, प्रत्येक गोष्ट सिरियस होऊनच बोलली पाहिजे असं काही जरुरी नाही आहे काव्या. काव्या म्हणते ज्या गोष्टी सिरियस आहेत ना त्या गोष्टी सिरियसलीच बोलल्या पाहिजेत देशमुख. त्यावर लगेचच काव्या म्हणते जाऊ दे, मला ना तुमच्याशी बोलायचंच नाही आहे. त्याबरोबर पार्थ म्हणत असतो बरं बरं ठीक आहे, now I am very serious, काय झालं आहे काव्या, व्यवस्थित सांगा बरं शांतपणे. काव्या म्हणत असते मालिनी काकूंना जेव्हा आम्ही रूममध्ये घेऊन गेलो त्यावेळेस मालिनी काकू आम्हाला म्हणाल्या की हे घर सोडून कधीच जाऊ नका आणि आपण डिवोर्स फाईल करून आलो. मग आता पार्थ काव्याला सांगतो फार विचार करू नका, होईल सगळं पुढचे पुढे व्यवस्थित. आणि मग आता तो तिथून निघतो आणि हॉलमध्ये येऊन त्याचं लॅपटॉप घेऊन बसतो. तिथे नंदिनी देखील बसलेली असते. आता नंदिनी पार्थला बघते, पार्थ नंदिनीला बघतो. पार्थ म्हणतो तुम्हीही त्याच गोष्टीचा विचार करताय का? नंदिनी म्हणते तुम्हाला कसं कळलं? पार्थ म्हणतो कारण आत्ताच काव्याचं आणि माझं त्याच विषयावर बोलणं झालं. आई तुम्हाला सुद्धा तसंच काहीतरी बोलली असेल ना? त्यावर नंदिनी म्हणते आम्हा दोघीही बहिणींना आईंनी सोबतच ही गोष्ट सांगितली, पण काय करावं खरंच कळत नाही आहे. एका बाजूला घटस्फोटाचे कागदपत्र सह्या केलेत तर दुसऱ्या बाजूला आता हे सगळं घडून बसलंय. काय करायचं खरंच काहीच मार्ग नाही आहे का हो पार्थ यातून सगळ्यातून? त्यावर पार्थ म्हणत असतो नंदिनी मार्ग कुठल्याच गोष्टीत नसतो, मार्ग आपल्याला शोधायचा असतो, पळवाट काढायची नाही आपल्याला, आपल्याला शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग एकदमच काढायचा आहे. त्यावर नंदिनी म्हणते अहो जर मार्ग काढायचा आहे तर एकच, फक्त आपल्याला आईबाबांबरोबर बोलावं लागेल. पण आई आज जे काही रिॲक्ट झाल्या त्यानंतर मला खरंच खूप भीती वाटते हो त्यांच्याशी या विषयावर बोलायला. त्यांच्याशी बोलायला गेलो आणि त्या जास्त कमी चिडल्या तर काय होईल, त्यांना जर काही त्रास झाला तर काय होईल. पार्थ म्हणतो आधीच आपण त्या सगळ्याची काळजी घेऊ आणि मग आईशी बोलू. नंदिनी म्हणते ठीक आहे, प्रयत्न तर करावा लागेलच, पण मला काय वाटतं, जीवा मला म्हणालेत की थोडे दिवस आपण ही डिवोर्सची बातमी पुढे ढकलू, किंबहुना ही 6 महिने तरी नकोच सांगायला घरात, नंतर मग आपण थेट जाऊन कोर्टात सांगू की हो आम्हाला घटस्फोट हवाय आणि मग आपण वेगळे होऊ. पार्थ म्हणतो काव्यांची सुद्धा काहीतरी तशीच मनस्थिती आहे, त्यांनासुद्धा तेच वाटतंय की आपण डायरेक्ट 6 महिन्यानंतर वेगळे होऊ, सध्या घरात काहीच सांगायला नको, 6 महिन्यांनी सांगू आम्ही डिवोर्स घेतोय, आम्ही वेगळे होतोय, एका खटक्यात काम होईल. पण आता हे काउन्सिलिंग वगैरे त्याचा आपल्यालाही त्रास होईल आणि घरातल्यांनाही. तर आता दुसऱ्या दिवशी आपला जीवा विचार करतो आईला बरं नाही आहे, आईचा मूड बरा करायचा आहे, फ्रेश करायचा आहे, काहीतरी कॉमेडी केली पाहिजे. मग आता जीवा हा कॉमेडी करतो. मालिनी काकूंचा मूड बरा नसतो, पण जीवाच्या कॉमेडीनंतर मालिनी काकूंचा मूड हा एकदम पहिल्यासारखा होऊन जातो. जीवा मालिनी काकूंना म्हणतो आता कसं लांब लचक हसू आले की नाही तुझ्या चेहऱ्यावर, आई तसंच हसू तुझ्या चेहऱ्यावरती कायम राहिलं पाहिजे, मला हे खूप आवडतं. त्यावर मालिनी काकू म्हणतात आता माझ्या चेहऱ्यावरच्या हसूची नाही, बायकोच्या चेहऱ्यावरच्या आनंदाची काळजी घेत जा जरा, बघ बिचारी किती कष्ट करते तुझ्यासाठी जीवा, किती ती तुझं सगळं बघते, तुझ्या खोलीतला पसाराही आता तीच आवरते. तर आता दुसरीकडे नंदिनी विचार करते, मला पार्थचं बोलणं पटतंय, मी सुद्धा जीवांना सांगून टाकेन की आपणही 6 महिने घरात काहीच सांगायला नको, 6 महिन्यानंतर एकदा का आपला घटस्फोट झाला, आपण कोर्टात जाऊन आम्हाला डिवोर्स हवाय हे सांगितलं आणि कोर्टाने आपला घटस्फोट मंजूर करून आपल्याला घटस्फोट देऊन टाकला की थेट मग आपण घरातल्यांना सांगू आणि एका फटक्यात दोन तुकडे मी निघून जाईन इकडनं. तर आता इथे 6 महिने हे सुरू झालेले असतात. रम्या ही आता खूपच जास्त नाराज झालेली असते, कारण हळूहळू आता घरातल्यांना कोणालाही काही न सांगितल्यामुळे पार्थ आणि काव्याला नवरा बायकोसारखंच राहावं लागत असतं. ही गोष्ट बघून रम्याला सुरुवाती सुरुवातीला तर वाटत असतं की हे सगळं नाटक आहे, पार्थ थोडे दिवस हे सगळं करेल पण पार्थला हे पुढे सहन होणार नाही आणि पार्थ स्वतःहूनच सगळं खरं कबूल करेल मालिनी काकूंसमोर. पण तसं काहीच होत नाही. उलट पार्थ हा हळूहळू आता काव्याच्या प्रेमात पडायला लागलेला असतो. काव्य अभ्यास करताना जर तिला एखादी गोष्ट कळत नसेल किंवा डिफिकल्टी जात असेल तर पार्थ स्वतःहून काव्याजवळ बसून स्वतःच्या हातातलं काम थांबवून काव्याला अभ्यासात मदत करत असतो. आणि ही गोष्ट काही रम्याला खपत नसते. रम्याला असं वाटत असतं की पार्थ का करतो हे सगळं या फालतू मुलीसाठी, पार्थ फक्त माझा आहे, माझा, मला ऑफिसच्या कामात कधी मदत एवढी करत नाही आणि या काव्याला अभ्यासात कसली मदत करतोय हा, याच्यासाठी मर मर ऑफिसमध्ये काम करते मी, याला चांगल्या डील्स मिळाव्या म्हणून याच्यासाठी कष्ट करते आणि ह्याला माझं काही पडलेलं नाही आहे. तर दुसरीकडे नंदिनी आणि जीवाचं सुद्धा आता बरं चालू झालेलं असतं. रोज जीवा नंदिनीला आनंद निवासला सोडायला जात असतो, आणायला जात असतो, तिला घरात मदत करत असतो, खोलीत पसारा घालत नसतो, घातलेला जीवाचा पसारा नंदिनी आवरत असते. आता हे सगळं खरं तर सुरुवातीला नंदिनी का करत असते, जेणेकरून मालिनी काकूंना संशय येऊ नये आणि त्यांना लवकर बरं वाटावं. पण हळूहळू या गोष्टी तिच्या सवयीत येत जातात आणि अर्थात एखाद्या गोष्टीची सवय झाली की तिचं लवकरात लवकर रूपांतर हे व्यसनात होतं. सवय सोडवणं सोपं असतं पण व्यसन सोडवणं नाही. आणि तसंच काहीतरी आता नंदिनी, जीवा, पार्थ, काव्या या चौघांच्याही बाबतीत घडतं. हळूहळू चौघांना एकमेकांची सवय व्हायला लागते आणि चौघंही एकमेकांच्या प्रेमात पडतात. त्यांनाही कळत नाही की ती कधी एकमेकांच्या प्रेमात पडली आणि बघता बघता आता डिवोर्स घेण्याचा त्यांचा जो निर्णय असतो हे ते चौघंही विसरून जातात. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.